रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये मनसेला खिंडार पडले असून मनसेच्या खेड तालुका व शहरातील असंख्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी शिवसेनेत आज जाहीर प्रवेश केलाय. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून व शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा खेड जामगे येथे संपन्न झाला. यामध्ये प्रामुख्याने सुजाता सखाराम कदम, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य चाटव ग्रामपंचायत, दीप्ती शिगवण, माजी नगरसेविका खेड, पुष्पेन दिवटे, जिल्हाध्यक्ष रत्नागिरी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, प्रसाद शेट्टे, खेड तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, रोहन भोजने, उपशहर अध्यक्ष खेड मनसे, राजू आंबरे, उपशहर अध्यक्ष खेड मनसे, अमोल काते, दापोली तालुका संपर्क अध्यक्ष मनसे, विनय माळी, सांस्कृतिक जिल्हाध्यक्ष शैलेश गायकवाड, नमिता माळी, दत्ता शिगवण, सिद्धू शिगवण, राजेंद्र चिखले, संजय जड्याळ, सचिन जड्याळ, रुपाली भोजने, मधुरा शेट्टे, ऐश्वर्या दिवटे, नीता आंबरे, चैतन्य आवटे व नचिकेत खेडेकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शिवसेनेत आज जाहीर प्रवेश केलेला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
मनसेमधून शिवसेनेमध्ये आज आपण सर्वांनी जाहीर प्रवेश केला आहे आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना हा विश्वास देऊ इच्छितो, ज्या विश्वासाने आपण आज शिवसेनेमध्ये आलेला आहात, ज्या अपेक्षेने, ज्या विकास कामांच्या अपेक्षेने आपण शिवसेनेमध्ये आलेला आहात, त्या विश्वासाला कदापि तडा देणार नाही हा शब्द आपल्या सर्वांना आज मी देतो. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं खरं हिंदुत्व हे जपण्याची जबाबदारी पुन्हा एकदा आपल्या खांद्यावरती आता आलेली आहे आणि जबाबदारी पार पडत असताना सन्माननीय रामदासभाईंचं मार्गदर्शन तर असणारच आहे. हातात हात घालून आपण आपल्या खेड शहराचा विकास करूया, खेड तालुक्याचा विकास करूया आणि आपल्या तालुक्याचं नाव जे रामदासभाईंनी महाराष्ट्रामध्ये देशभर पोहोचवलेलं आहे त्याला अजून उच्चांकी गाठण्यासाठी आपल्या सर्वांनी आता आम्हाला जे साथ द्यायचा निर्णय घेतला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.